चोपडा नगर परिषदेच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. सकाळी दहा वाजेपासून मतमोजणीस प्रारंभ. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री रामनिवास झवर. मतमोजणी दरम्यान उमेदवार प्रतिनिधीसाठी मोबाईल बंदी. कायदा सुव्यवस्थेसाठी प्रशासनाला सहकार्य करा. अण्णासाहेब घोलप. चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असून एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. ही मतमोजणी नगर परिषदेच्या जुन्या इमारतीत पार पडणार आहे. चोपडा नगर परिषदेच्या पंधरा प्रभागांमधून एकतीस नगरसेवक तसेच लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडून द्यायचे आहेत. या पदासाठी दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडले होते. त्या मतदानाची मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजेपासून सुरू होणार आहे. मतमोजणी प्रभागनिहाय केली जाणार असून सुरुवातीला टपाली मतमोजणी करण्यात येईल. त्यानंतर ईव्हीएम मशीनद्वारे मतमोजणी केली जाणार आहे. मतमोजणीसाठी एकूण सहा टेबल लावण्यात आले असून प्रत्येक टेबलावर दोन कर्मचारी आणि एक शिपाई अशी नियुक्ती करण्यात आली आहे. मतमोजणी केंद्र परिसरात उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींना मोबाईल फोन वापरण्यास बंदी असणार आहे. तसेच मतमोजणी परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी रामनिवास झवर यांनी दिली आहे. या मतमोजणी परिसरात जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्या मार्गदर्शनातून चोपडा पोलीस विभागीय अधिकारी यांना साहेब घोलप, चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नगर परिषदेच्या समोरील छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे येणाऱ्या सर्व रस्त्यांवर बॅरिकेडिंग करण्यात आली असून टू व्हीलर आणि चारचाकी वाहनांच्या वाहतुकीवर बंदी घालण्यात आली आहे. या बंदोबस्तासाठी सात पोलीस अधिकारी, शंभरपेक्षा अधिक पोलीस कर्मचारी, पंचाहत्तर होमगार्ड आणि एक एस आर पी प्लॅटून तैनात करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी दिली. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
एकवीस तारखेला आपल्याकडे मतमोजणीचं नियोजन आहे. त्यानुसार सकाळी दहा वाजता मतमोजणी सुरू होणार आहे. तर आपण सहा टेबल हे मत प्रत्यक्ष ई व्ही एम मशीनच्या मतमोजणीकरिता ठेवण्यात आलेले आहेत. या सहा टेबलवर प्रत्येकी दोन कर्मचारी असणार आहेत आणि एक शिपाई असणार आहे. तसंच उमेदवारांची स्वतंत्र प्रत्येक मतमोजणी टेबलवर उभा राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर उमेदवारांचा प्रतीक्षालय कक्ष जो आहे तो पण आपण खाली व्यवस्थित तयार केलेला आहे. त्याप्रमाणे जे मीडिया प्रतिनिधी जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा इथं व्यवस्था तयार केलेली आहे. या इथं पोलीस बंदोबस्त कडक ठेवण्यात आलेला आहे, चोख ठेवण्यात आलेला आहे आणि जो आपलं गेट आहे, नगर परिषदचं गेट आहे, त्या गेटच्या आतमध्ये मोबाईल आणण्यास प्रतिबंध केलेला आहे.
सर, उद्या किती वाजेला मतमोजणीला प्रारंभ होईल?
उद्या सकाळी दहा वाजता मतमोजणीस प्रारंभ होईल. अगोदर टपाली मतमोजणी होईल प्रत्येक प्रभागाची आणि त्यानंतर ई व्ही एम मशीनची मोजणी होईल.
किती वाजेपर्यंत साधारणतः मतमोजणी सुरू होणार आहे?
अंदाजे आपली मतमोजणी ही दुपारी तीन वाजेपर्यंत चालेल असं अंदाज आहे.
हे प्रभाग वाईज मतमोजणी होणार आहे का सर?
हो, प्रभाग वाईज मतमोजणी होणार आहे.
एका प्रभागाला किती वेळ देण्यात आलेला आहे?
साधारण वीस मिनिट आपण अंदाजित ठेवण्यात आलेले आहेत. यामध्ये थोडासा बदल होऊ शकतो.
उमेदवार आणि उमेदवारांचे प्रतिनिधी यांना काय आपण आवाहन करू इच्छिता?
हा, उमेदवार आणि उमेदवारांचे प्रतिनिधी यांनी या कक्ष या मत मतमोजणी परिसरात येताना कृपया आपला मोबाईल आणू नये. मोबाईल आणण्यास प्रतिबंध केलेला आहे. तसंच या ठिकाणी शांतता बाळगावी, सुरक्षितता बाळगावी. त्या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तरी कोणीही शांततेचा भंग करू नये.
आपल्याला सगळ्याला माहीत आहे, उद्या आपल्या चोपडा नगर परिषद निवडणूक जी झाली होती त्याची मतमोजणी आहे. मतमोजणी साधारण सकाळी दहाच्या सुमारास सुरू होणार आहे. बंदोबस्ताची पूर्ण आम्ही तयारी केलेली आहे. ज्या ठिकाणी मतमोजणी आहे, स्ट्रॉंग रूम परिसर, मतमोजणीचं ठिकाण आणि महाराज चौकातील महत्त्वाचं वाहतुकीचा बंदोबस्त, असं बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. महाराज चौकाकडे जे सगळीकडून येणारे रस्ते आहेत ते दुचाकी आणि चारचाकी वाहनासाठी आम्ही बंद करणार आहे. ट्रॅफिक दुसऱ्या रस्त्याने आम्ही डायव्हर्ट केलेला आहे. चौकामध्ये फक्त पायी येणारे, निकाल ऐकण्यासाठी जे लोक जमणार आहेत, विविध पक्षांचे कार्यकर्ते, यांना फक्त आम्ही प्रवेश देणार आहे. जे आत मतमोजणी प्रतिनिधी येणार आहेत त्या सर्वांना पासेस दिलेले आहेत. मीडियाच्या लोकांना पासेस दिलेले आहेत. ज्यांच्याकडे पास आहे त्यांनाच फक्त आम्ही मतमोजणीच्या केंद्राच्या ठिकाणी अलाउड करणार आहे. बाकी शहरात काय संवेदनशील वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही फिक्स पॉईंट नेमलेले आहेत, पेट्रोलिंग नेमलेली आहे आणि काही कुठला अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घेत आहोत.
साधारण किती बंदोबस्तासाठी कर अधिकारी आणि कर्मचारी?
साधारण सात अधिकारी आहेत, शंभरच्या आसपास पोलीस अंमलदार आहेत, पंच्याहत्तर होमगार्ड आहेत आणि बाकी एस आर पी एफची आपल्याकडे एक तुकडी आहे. अशा पद्धतीचा बंदोबस्त आम्ही नेमलेला आहे.
सर, उद्या मतमोजणी आणि कार्य कार्यकर्त्यांनी ते उत्साहात असतात, तर नागरिकांना काय आव्हान करू इच्छिता आपण?
नागरिकांना आणि विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांना आवाहन एकच आहे की निकाल काहीही असो, लोकांचा जो कौल असतो तो स्वीकारावा, शांततेत तो साजरा करावा, कोणाला दुखावण्याचा प्रयत्न करू नये, हरलेल्या उमेदवाराला डिवचण्याचा कोणी प्रयत्न करू नये किंवा त्याच्या घरावर जाणे, तिथं काहीतरी गोंधळ घालणे, फटाके उडवणे असे प्रकार कोणी करू नये. शांततेत आपला आनंद.